पावसाळ्यामध्येही पूर्ण हिरवळ हिरवळ असते गवतामध्ये, वरून झरणे वाहत असतात. आणि आता उन्हाळ्यामध्ये सगळ्या भिंती रॉक एकदम हे झाला आहे, गवतं पूर्ण करपलेत. आणि यावेळी आपण शिवकालीन वाट, जुनी वाट, त्या वाटेने आज वर जाणार आहोत. तो म्हणजे आहे खलबत खाना, गुप्त आणि महत्त्वपूर्ण चर्चांचा वास्तू तो आहे नगारखाना, म्हणजे सदरेचा भाग, जिथे शिवाजी महाराजांची आयकॉनिक मूर्ती आहे. त्याच्या मागे महाराजांचा राजवाडा, राजवाड्याच्या या बाजूला काय खलबत खाना, त्याच्या या बाजूला मंत्र्यांचा जे होते ना मंत्री वगैरे सगळे अष्टप्रधान मंडळ, त्यांचं राहण्याची जागा त्या साईडला होती. आणि त्याच्या त्याच्या मागच्या या ह्याच्या मागच्या बाजूला सहा राण्या, सहा राण्यांचे हे सहा महाल. The iconic statue of Chhatrapati Shivaji Maharaj. सरळ बघितलं तर महाराज सिंहासनावर विराजमान झालेले आहेत. आस्ते कदम आस्ते कदम. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे आलोय सह्याद्रीमधील भटकंतीसाठी आणि यावेळी आपण पुन्हा आलोय raigadला भेट द्यायला एका नवीन वातावरणामध्ये. मागच्या वेळेस आपण आलो होतो raigadला पावसामध्ये, धुक्यांमध्ये आपण हरवलो होतो आणि आता आपण आलो आहोत उन्हाळ्यामध्ये. पाहूया पावसाळ्यातला raigadचा फरक आणि उन्हाळ्यातला raigadचा फरक. आणि यावेळेस आपण जाणार पण आहोत दुसऱ्या वाटेने. आपण मागच्या वेळी चित्त दरवाजाने गेलो होतो आणि यावेळी आपण शिवकालीन वाट, जुनी वाट, त्या वाटेने आज वर जाणार आहोत. तो म्हणजे नाणे दरवाजा, इथून आपला वर जायचं आहे. तर या किल्ल्याची आत्म माहिती तुम्हाला देण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करतो. इथे कसं यायचं सर्व किल्ल्यांची माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करतो. आणि हा आपल्यासोबत नेहमीचा आपला सौरभ गाडेकर. तर बनून राहा व्हिडिओवरती, घेऊया उन्हाळ्यामधील एका नवीन ऋतूमधील raigadचा अनुभव. तर चला, आपण आलोय raigadच्या पायथ्याशी पण आहोत. आपण नेहमी म्हणजे दोन, हे आपली तिसऱ्या टाइम raigad येणे. आपण दोन टाइम त्या रस्त्याने गेलो, नवीन रस्त्याने. तो चित्त दरवाजा आहे आणि हा नाणे दरवाजा आहे. ही शिवकालीन वाट आहे. तर आपण आता जाऊ या रस्त्याने. जवळपास सहा महिन्याआधी आपण raigadला पावसात भेट द्यायला आलो होतो. पावसाळ्यातील raigadची सुंदरता आपण पाहिली, परंतु त्याबरोबरच धुक्याकारण गडावरच्या वास्तू आपल्याला नीट पाहता आल्या नाहीत. म्हणूनच आपण परत एकदा एका नव्या ऋतूमध्ये raigadचे रूप पाहण्यास आलो आहोत. यावेळेस आपण raigadaवर शिवकालीन मार्गाने जात आहोत, ज्या मार्गाने महाराज raigadaवर जात होते.
रायगडला आलोय. यावेळेस आपण जे मागच्या टायमाला आपण लोकेशन्स कव्हर नाही केले, जे आपला दोन तीन लोकेशन आपल्याकडे राहिले होते आणि जेव्हा मागे आपण आलो होतो तर धुके खूप होते म्हणून नीट परिसर पण दाखवता नव्हता आला आणि दिसत पण नव्हतं धुक्यामध्ये. म्हणून आपण तेव्हा बोललेलो की आपण पुन्हा येऊ, जसाच वेळ भेटेल तसा पुन्हा येऊ आणि या सगळ्या लोकेशन कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर आपण पुन्हा आलो आहे आपण आणि ज्या आपल्या लोकेशन राहिल्या होत्या आणि जो आपल्याला पावसाळ्यामध्ये सौंदर्य ते बघायला भेटलं होतं रायगडाचं, पण त्या ऐतिहासिक गोष्टी होत्या त्या बघता नव्हत्या आल्या, तर आपण त्या बघण्याचा पण प्रयत्न करूया. आणि ही जी माझ्या मागं आहे ती ही तिथे खाली ती हे जे गाव आहे ना, हे रायगडवाडी आहे. रायगडवाडीतनं हा रस्ता येतो नाणे दरवाजा आणि वरतून दुसरा चित्त दरवाजा येतो. तर आपण एका नव्या वाटेने रायगड एक्सप्लोअर करत आहोत.
रायगडवर जाण्यासाठी दोन वाटा आहेत, एक चित्त दरवाजा आणि दुसरा म्हणजे नाणे दरवाजा, ज्या मार्गाने आज आपण जात आहोत. रायगडपर्यंत आपण कशा प्रकारे पोहोचू शकतो याची संपूर्ण माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ती एकदा नक्की चेक करा. रायगड हा पूर्वी रायरी या नावाने ओळखला जात होता, परंतु सोळाशे छप्पनमध्ये महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून ताब्यात घेतला आणि याला हिंदवी स्वराज्याची राजधानी बनवलं.
मित्रांनो, ही नाणे दरवाजाची वाट आहे, जी शिवकालीन वाट आहे, जुनी वाट, आणि ही चित्त दरवाजाची वाट आहे जिथून आपण मागच्या वेळी आलेलो. आता आपण एका वेगळ्या रस्त्याने आलेलो आणि दोघं रस्ते हे इथे जाऊन अटॅच होतात आणि ते समोर एकच रस्ता निघतो. तर चला समोर.
सुमारे सत्तावीसशे फूट उंचीवर वसलेला हा किल्ला बांधण्यासाठी सुमारे सहा वर्षाचा कालावधी लागला. याच किल्ल्यावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि हा क्षण मराठी इतिहासातील सर्वोच्च गौरवाचा क्षण झाला.
सो मित्रांनो, आम्हाला ट्रॅकिंग करून झाला आहे अर्धा तास झाला आहे. साडेआठला आम्ही निघालो होतो, म्हणजे सुरुवात केली होती साडेआठला आम्ही पायथ्याशी होतो. आता जवळजवळ नऊ वाजायला आलेच, अर्धा तास झाला आणि आमचा अर्धा गड सर करून झाला आहे. तर उन्हाळ्यामध्ये ट्रॅक करणं थोडं टफ होतं. आम्ही मागच्या वेळी आलेलो पावसाळ्यामध्ये निसर्गरम्य वातावरणात रायगडचा आनंद घेत, आणि यावेळी आम्ही एका वेगळ्या ऋतूमध्ये रायगड पाहायला आलो आहे. थोडा चॅलेंजिंग आहे पावसाळ्यापेक्षा, ते तर ऑफकोर्स असणारच आहे, थोडं ऊन असतं आणि हे लागतं. आणि असा स्टॉल जागोजागी आहेत, पण आज शुक्रवार आहे, हा स्टॉल तर बंद आहे. आणि बहुतेक स्टॉल आता वीकडे नाही ना, संडे किंवा सॅटर्डे किंवा संडे नाही आहे, तेव्हा हे सर्व स्टॉल चालू असतात. आज फ्रायडे म्हणून हा स्टॉल खालती एक दोन स्टॉल चालू होते, बाकी हा समोरचा पण एक चालू आहे चालू आहे. मग त्याची पण काही गैरसोय होणार नाही. पाणी, लिंबू सरबत वगैरे सगळं इथं भेटतं. थोडं पायथ्यापेक्षा थोडासा रेट जास्त असतो, पण तो अफोर्डेबल असतो, कारण की त्यांची मेहनत असते. तर हे एवढं सांगायचं होतं की जर पाणी वगैरे कॅरी केलं असेल तर सोय आहे पाण्याची वगैरे. तर चला, हा माझ्यासमोर हा टकमक टोके जवळ चालू आहे. आता भेटू डायरेक्ट वरती गडावरती महादरवाजापाशी.
सतराशे पायऱ्या चढून एक तासानंतर आपण पोहोचलो किल्ल्याच्या महादरवाजाजवळ. दरवाजाची रचना अशी केली आहे की गडाखालून दरवाजा कोणत्या बाजूस आहे हे कळणं शत्रूला अवघड जाईल आणि जागाही लहान ठेवली आहे, जेणेकरून हत्तीने धडक देऊन दरवाजा तोडणे ठरवल्यास ते शत्रूला अवघड जाईल.
फायनल मित्रांनो, एक तासानंतर आम्ही रायगडच्या वर पोचलोय. एक तास लागला, थोडी अवस्था खराब झाली. ऊन म्हणजे साडेनऊच वाजले, एवढं ऊन नाही तरी पण हालत खराब झाली यायला. आता हा पूर्ण रायगडच्या वरचा परिसर म्हणजे टॉप भागचा परिसर चालू झाला आहे. एक तासाचा ट्रॅकिंगचा प्रवास संपला शेवटी. हो, पाणी जास्त कॅरी करा, जर तुम्ही मान्सूनमध्ये येणार नसाल तर पाणी जास्त कॅ कॅरी करा. आणि त्या गोळ्या दाखव रे गोळ्या. आणि अशा संत्रीच्या गोळ्या खात चला, बॉडी हायड्रेट राहते. डिहायड्रेशन झालं ना तर एवढ्या उन्हामध्ये डोकं वगैरे दुखतं, मग तुमचं काय नीट फिरणं होणार नाही. पाणी जास्त प्यायचं, सारखं सारखं ट्रॅकिंगच्या दरम्यान पाणी सारखे पिता नाहीत, म्हणून संत्रीच्या गोळ्या किंवा पेपरमेंट कॅरी करा, त्यांनी बॉडी हायड्रेट राहते. आणि हा पूर्ण रायगडवर बांधकाम चालू आहे. बिचारे मोठे मोठे दगड घेऊन फिरतायत. मारू नको रे बाबा.
गडावरील हत्तींसाठी पाणी पिण्याची आणि आंघोळ करण्याची जागा म्हणजे हत्ती तलाव.
हा मित्रांनो, हत्तीचा टाका आहे, हत्ती तलाव आहे हा. आपण जेव्हा पावसाळ्यामध्ये आलेलो तेव्हा भरगच्च भरलेला होता. आता पूर्ण आता पाणी खाली झाले. या फरक आहे दोन ऋतूंमधला, पावसाळ्यामधला रायगड आणि उन्हाळ्यामधला रायगड, दोन वेगळ्या दृष्टिकोनातून. किल्ल्याच्या वर आलो तर आपल्याला सुरुवातीलाच उजव्या बाजूला देवीचं मंदिर आहे. जेव्हा पण महाराज गड चढून वर यायचे तर सुरुवातीला हे दर्शन जरूर घ्यायचे, त्यानंतरच आपल्या महालात जायचे. मंदिर कोणी तिथं पत्रिका ठेवली लग्नाची, चौधरी आणि शिंदे. या मंदिरापासून समोर आपण गेलो तर इथून हा जो रस्ता आहे हा हा खालनं वर येतो असा. इथं मंदिर आहे आणि समोर गेल्यावर सगळा महालांचा, बालेकिल्ल्यांचा परिसर, बाजारपेठ हे वर गेल्यावर लागते. तर आज आपण वर जाऊ.
हा मित्रांनो, हा समोर समोर सगळा जो हा परिसर आहे मोकळा, हा होळी चौक आहे. होळी चौकाच्या समोरच इथे महाराजांची मूर्ती आहे, पाठीमागे राजमहाल आहे आणि या साईडला बाजारपेठ आहे. सर्व आपण एक एक करून हळू या पटांगणामध्ये होळीच्या दिवशी होळी जाळली जायची म्हणून याला होळी चौक बोलतात. तिथं मित्रांनो होळी चौक होता, तिथून आपण मागच्या बाजूला आलो तर हा समोरच नगारखाना, नगारखान्याच्या समोरच एकदम सरळ बघितलं तर महाराज सिंहासनावर विराजमान झालेले आहेत. आस्ते कदम आस्ते कदम. इथे सूचना फलक आणि हा नगारखान्याचा भव्य दिव्य असा प्रवेशद्वार. छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, या ज्या आहेत या दोन या दोन देवड्या आहेत. इथे जे बाहेरून जे मावळे किंवा लोक येत असतील त्यांची चेकिंग किंवा सर्व इथे मावळे बसले असायचे ते करायचे. आणि समोरच बघा, the iconic statue of Chhatrapati Shivaji Maharaj. आणि पावसाळ्यामध्ये आपण आलेलो, ती क्लिप मी टाकेल, नक्की टाकेल, माझ्याकडे ती क्लिप असणार, मी टाकेल. तेव्हा जेव्हा आपण आलतो तेव्हा हे आपल्याला काहीच बघायला भेटत नव्हतं, म्हणजे हे नव्हते ग्रिल. आता इथे काहीतरी प्रोग्राम असणार आहे म्हणून बांधलेलं आहे. तेव्हा हे काहीच दिसत नव्हतं, सगळं धुक्याने हरवलं होतं, महाराजांची मूर्ती पण दिसत नव्हती. इकडे धुकेच धुके झालेत. आपला जे पॉईंट कव्हर करण्यासाठी आपण आलेलो इतक्या लांब, सध्या तर ते धुंदळे धुंदळे झालेत. आता दोन वेगळ्या ऋतूंचा अनुभव आपल्या इथे पाहायला मिळाला. मित्रांनो, इथे जेव्हा सदर भरायची तेव्हा हा पूर्ण सदरेचा परिसर होता परिसर होता म्हणजे इथे महफिल बसायच्या आणि इथे महाराज विराजमान व्हायचे. या साईडला राणी वसांचा भाग, या साईडला शंभूराजे त्यांच्या त्यांची जी मुलं होती त्यांचा भाग बसण्याचा, या बाजूचा या बाजूचा राणी वसांचा, जिजाऊ पण या साईडलाच बसायच्या आणि मध्ये महाराज.
आणि याच्या मागे आता शिवाजी महाराजांचा राहता महाल, त्याच्या मागे राणी वसाय आहे. तर आता आपण इथून जायला वाट आहे या बाजूने, तिथून पाठीमागे वाट जाते, तिथून आपण जाऊ. तर मित्रांनो हा होता इथे महाराज विराजमान झालेत, हा नगारखाना सदरेचा भाग आहे. त्याच्याच बॅक साईडला बॅक साईडला आलो तर हा सगळा भाग जो मला तुम्हाला दाखवायचा होता पावसाळ्यात, पण दुकानामुळे काहीच दाखवता नव्हता आला. एकदम पळापळी झालेली आपली. मी तो टेक टाकेल. हा सगळा तो भाग होता, हा सगळा राजमहलचा भाग आहे. इथे सगळा राजमहल होता, महाराजांचा वाडा हा, त्याच्या मागे सात राण्यांचा सात महाल, इथे चोर वाट, बाल्कनी सर्व या बाजूलाच आहे. तर आता आपण हे सगळे तुम्हाला मी लोकेशन दाखवायचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करतो. तर चलो, नो ही महा राजमहालाची पहिली वास्तू, हा खलबतखाना आहे. सगळ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, महत्त्वपूर्ण चर्चा महाराज या खलबतखान्यात करायचा. हा रूम एकदम भारी आहे, चला तुम्हाला दाखवतो. हा तो रूम गुप्त हेर, आपण त्याच्या आत जाऊ. मित्रांनो हा आहे खलबतखाना, गुप्त आणि महत्त्वपूर्ण चर्चांचा भाग. तर काहीच दिसत नाही हा भाग, दाखव. हा काहीच भाग दिसत नाहीये. आपण टॉर्च लावायचा प्रयत्न करूया. टॉर्च लाव रे. हे बघा मित्रांनो, आता टॉर्च ऑन केले. बापरे, छोट्या छोट्या इथं देवड्या आहेत. इथे ना बहुतेक ना दिवे लावले जात असतील. ज्या महत्त्वपूर्ण मसलती होत्या ते महाराज इथेच करत होते, जेणेकरून कोणालाच कानोकान खबर नाही लागली पाहिजे. प्रत्येक चारी म्हणजे तिन्ही साईडला दिव्यांसाठी जागा आहे, इथे दिवे लावले जात होते. आणि एकदम एक माणूस उभा राहील एवढीच जागा आहे. तर आता आपण जाऊ बाहेर, कारण मित्रांनो इथं आहे मसलतखाना. हा मसलतखाना, इथून आपण जर बाहेर पडलो तर हा हा जो आहे हा हा महाराजांचा महाल आहे, राजवाडा. त्याच्या बाजूलाच लागून हा मसलतखाना, त्याच्या मागं सात राण्यांचा महाल. तर सगळे जवळपास गोष्टी होत्या जेणेकरून सोयीस्कर पडेल. शिवाजी महाराजांचा राजवाडा. आता आपण राजवाड्यावर जाऊ. चप्पल काढू आधी, चप्पल काढून आपण राजवाड्यावर जाऊ.
हा जो इथून जो पूर्ण दिसतोय हा चौकोन, हा असा चौकोन नाही बोलताय, आयत आयताकृत हा सगळा महाराजांचा राहता राजवाडा, त्याची माहिती इथे दिलेली आहे. मित्रांनो, राज राजवाडा महाराजांचा राहता महाल, महालाच्या लागूनच इथे अशी माहिती आहे की हा बाथटब आहे महाराजांचा, आंघोळीचं स्नान करण्याची जागा. आणि इथून हा जो रस्ता आहे सरकडे सो, इथून आपण जर बाहेर पडलो तर इथून हा बाल्कनीचा परिसर लागतो. जेव्हा महाराज इथून यायचे तर इथून हा रायगड समोरून पाहण्यासाठी या दोन बाल्कन्या. मित्रांनो, ती जी वास्तू आहे तो आहे नगारखाना, म्हणजे सदरेचा भाग, जिथे शिवाजी महाराजांची आयकॉनिक मूर्ती आहे. त्याच्या मागे महाराजांचा राजवाडा, राजवाड्याच्या या बाजूला तो ब-, मी सांगितलं ना तो गुप्तहेर खाना, आपलं काय खलबत खाना, त्याच्या या बाजूला मंत्र्यांचा जे होते ना मंत्री वगैरे सगळे अष्टप्रधान मंडळ, त्यांचं राहण्याची जागा त्या साईडला होती. आणि त्याच्या, त्याच्या मागच्या या ह्याच्या मागच्या बाजूला सहा राण्या, सहा राण्यांचे हे सहा महाल, हे सहा महाल आहेत. ही सगळ्यात मागची बाजू आहे महालाची. ह्यातले सहा महालापैकी चार महाल जोडले आहेत एकमेकाला आतमधून आणि दोन महाल स्वतंत्र आहेत. त्यातील एक महाल सो-, सोयराबाईंचा असणार, त्या विलग्न राहायच्या, आणि चार महाल एकमेकाला आतमधून जोडलेले आहेत, अटॅच केलेले आहेत. मी तुम्हाला एक महाल दाखवतो, बाकी सगळ्यांची रचना सेमच आहे, कोणाची वेगळी नाही आहे, सगळे सेमच बांधकामाने बांधलेले आहेत. बघा हे मी तुम्हाला बोल ना भाई, हे, हे जे चार आहेत ना, एक दोन तीन चार, हे आतमधून एकमेकाला जोडले गेले आहेत. आणि याच्या पुढे मागे जे आहेत ना दोन महाल आहेत याच्या मागे, भिंतीच्या मागे, ते दोन विलग्न आहेत आणि हे चार एकमेकाला जोडलेले आहेत.
महाराजांना राण्या एकूण आठ होत्या. त्यातील सहाच राण्यांचे महाल रायगडावर का, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर याचे कारण म्हणजे महाराजांच्या आठ राण्यांपैकी पहिल्या राणी सईबाई या रायगड घेण्याअगोदरच निधन पावल्या होत्या आणि दुसऱ्या राणी पुतळाबाई या जिजाऊंसोबत त्यांच्या सेवेसाठी पाचाडच्या वाड्यात राहत होत्या, जो आपण पुढे पाहणार आहोत.
तर मित्रांनो, हा सहा राण्यांचा महाल, सहा राण्याच्या महालाच्या हे, हे जे सहा राण्यांचे महाल आहेत त्या महालांच्या बाजूला इथे, अ, महाराजांचा महाल आहे. आणि हे जे समोर आहे हे एक दोन तीन चार हे चौकोन दिसत आहेत ना, अष्टप्रधान मंडळांचा भाग आहे कामकाजचा. तर चला आता आपण इथून खाली उतरू, या दरवाजाने खाली उतरू. या साईडला बुक आहे ते मित्रांनो रोपवे, जर गडावर चालत आहे, जर डायरेक्ट येत असेल तर रोपवेचा पर्याय पण आहे. रोपवेने आलात तुम्ही या साईडून याल, इथून बाहेर याल, इथून डायरेक्ट.
मित्रांनो, आपण बाजारपेठेमध्ये उभे आहोत चष्मा घालून. हे या साईडला बावीस दुकान आहेत आणि या साईडला बावीस दुकान आहेत. यांची रचना थोडीशी उंच आहे, कारण की त्यावेळी जेव्हा लोक सामान घ्यायला यायचे ते घोड्यावरती यायचे. ही बरोबर एवढी घोड्याची हाईट आहे बरोबर, त्याच्यामुळे हे थोडंसं उंच आहे. आणि हे मंडळी हे आपल्याला रायगडावरती भेटलेत. हा हा नाही, हे बघ, हे लोक हे रोह्याचे आहेत. नाव का तुमचं?
हाय ऋग्वेद.
पार्थ.
पार्थ. दोघे एकटे झालेत
हा आहे ती खाली.
खाली, तुम्ही दोघं वरती एकटेच आहेत.
हो.
चालेल. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
चॅनलला सबस्क्राईब करा बोल.
चॅनल सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
चला, माझं नाही तर नाही यांचा आहे का. चला, इधर चष्मा तर मित्र. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला असे गडावरती भेटत जातात लोक लहान लहान.
चला यायचं.
तुम्ही पण या, घरात बसू नका, जग बघा, एक्सप्लोअर करा. तर आता आपण तो जो आहे तो मागे तो होता नगरखाना, त्याच्या मागे महालाचा परिसर, हा बाजारपेठचा परिसर. आता आपण जाऊ डायरेक्ट मंदिरात. तिथं शिवाजी महाराजांची समाधी आहे, मंदिर आहे आणि भवानी टोक आहे, तिकडे जाऊ. चला आता आपण डायरेक्ट भेटू भवानी टोकाकडे.
मग तो.
हे आहे रायगडावरील जगदीश्वराचं मंदिर. काळ्या दगडात कोरलेले दक्षिण भारतीय स्थापत्यशैलीचं हे मंदिर आहे. नंदीची मूर्ती आणि मंदिरावरचा गुंबज हे याच्या रचनेचे वैशिष्ट्य दर्शवतो. मंदिरात शंकराची पिंड आहे, जे या मंदिराचे आकर्षणाचे केंद्र आहे. मंदिराच्या दरवाजाजवळ दगडावर हिरोजी इटलकर याच्या नावाचा एक दगड आहे. हे आहेत ज्यांनी हा रायगड बांधला. त्याच्याच बाजूला महाराजांची समाधी आहे, जी महात्मा फुले यांनी अठराशे ऐंशी रोजी शोधून काढली. ही केवळ एक समाधी नसून ही आहे साऱ्या महाराष्ट्राच्या अस्मितेची आणि शौर्याची साक्ष. काळ्या दगडात कोरलेली समाधी महाराजांची आठवण आजही करून देते. याच्याच बाजूला आहे महाराजांच्या प्रिय कुत्र्याची समाधी, जी नेहमीच विवादाचं कारण बनलेली आहे.
तर मित्रांनो, आता आपण गडावरच्या अजून दुसऱ्या लोकेशनला आलोय. हा आहे टकमक टोक. आता आपण जाऊ टकमक टोकावर. ऐतिहासिक असा टकमक टोक. इथून आजपर्यंत खूप लोकांना खाली ढकलून दिले, ज्यांनी ज्यांनी सरा स्वराज्यासोबत गद्दारी केले. महाराजांनी आजपर्यंत कोणाला नाही सोडलं, पण महाराजांनंतर संभाजी महाराजांनी कोणालाच नाही सोडलं, त्यांनी सगळ्यांना तो ढकलून दिलं. तर आपण टकमक टोक बघू, चला.
रायगडचा सर्वोच्च आणि थरारक टोक म्हणजे टकमक टोक. ही ती जागा जेथून छत्रपती शिवाजी महाराज गंभीर गुन्ह्यांसाठी गुन्हेगारांना येथून खाली फेकून देऊन त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देत असत. ही त्यांच्या न्यायनिवाड्याची एक पद्धत होती.
तर फायनल मित्रांनो, आपण आता गड उतरतोय. आपला पूर्ण गड फिरून झालेला आहे. भर उन्हामध्ये आपण अजून एका ऋतूमध्ये गड सर केला आहे. दोन ऋतूमधले अनुभव आपण घेतलेले आहेत आणि तुम्हाला पण दिलेले आहेत. पावसाळ्यातला रायगड आणि उन्हाळ्यातला रायगड कसा असतो, तुम्हाला कोणता आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण गड फिरून झालेलो आहोत. आता आपण जाणार आहोत पाचाडला. खालती जिजाऊंची समाधी आहे पाचाडला. आपण आता त्या समाधीला भेट द्यायला जाणार आहोत. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय, कारण की दोन्ही इथे जाऊन ती पण व्हिडिओ काढणार तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे मी ही व्हिडिओ इथेच एंड करतोय. तो हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि पाचाडचा व्हिडिओ मी नंतर टाकेल. तर हा आपला भाग एक असेल आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये रायगड टूमध्ये आपण पाचाड पाचाडमध्ये जिजाऊंचा वाडा पण आहे, तो वाडा एक्सप्लोअर करू, जिजाऊंची समाधी पाहू. तोपर्यंत मी इथेच थांबतो. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून आम्हाला असेच मोटिवेशन भेटत असतं. वेगवेगळ्या जागी जाऊन ब्लॉग काढून तुम्हाला माहिती देणं, माहिती घेणं, आपल्याला जेवढी माहिती तिथे जाऊन भेटते ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणं. तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओवरती. तोपर्यंत जय शिवराय.